C MARATHI, चर्चाही होणारच.
दिवाळी सणाच्या पूर्वसंध्येला धनत्रयोदशीच्या दिवशी Kolhapur centre of art and culture यांच्या वतीनं इंडियन आयडॉल सीझन सोळाचा फायनलिस्ट गायक चैतन्य देवडे उर्फ माऊली यांचा कॅण्डल लाईट स्वरसंध्या हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी संपूर्ण महाडिक कुटुंबियांसमवेत उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घेतला. Kolhapur centre of art and कल्चरच्या अध्यक्षा सौ वैष्णवी पृथ्वीराज महाडिक यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गेल्या तीन वर्षापासून या सेंटरच्या माध्यमातून विविध उपक्रम आयोजित केले जातात. आमचे नेते व मार्गदर्शक महादेवराव महाडिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पंचवीस ते तीस वर्ष संपूर्ण महाडिक कुटुंबीय कला, क्रीडा, शिक्षण, संगीत, कृषी अशा विविध क्षेत्रातील उपक्रम राबवून त्या त्या क्षेत्रातील कलाकारांना नेहमीच प्रोत्साहन देत आहेत. हाच वसा आणि वारसा सौ वैष्णवी महाडिक पुढे चालवत आहेत. याबद्दल त्यांचं अभिनंदन व कौतुक केलं. गायक चैतन्य देवडे उर्फ माऊली यांनी आपल्या पहाडी आवाजानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. मराठी, हिंदी गीतांबरोबरच भावगीतं, लोकगीतं तसंच गोंधळ सादर करून उपस्थित रसिकांची मनं जिंकली. त्याचप्रमाणे उत्कृष्टरित्या सादर झालेल्या गझलला रसिकांनी टाळ्यांच्या कडकडाटात भरभरून साथ दिली. यावेळी महाडिक कुटुंबियांसह कोल्हापुरातील रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.